कळंबोलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला असून अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे विकासाचे कमळ हाती घेतले आहे. या सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाजप परिवारात स्वागत करून त्यांनी जो विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे तो सार्थ ठरेल अशी ग्वाही दिली. पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामांचा झंझावात सुरू आहे. त्यांच्या सक्षम नेतृत्वावर आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजपमध्ये सामील होत आहेत. त्यानुसार कळंबोलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर समन्वयक दीपक शिंदे, दीपक गोरे, शहर संपर्क संघटिका रत्नमाला शिंदे, विभाग प्रमुख उन्नती गोरे, साधना खांडेकर, शाखा संघटिका अर्चना डावरे, आशा गायकवाड, मनीषा दुबके, धनश्री खांडेकर, सीमा जाधव, माधुरी मदने, दीपा पाठक, माया मोरे, अनिता भंडारे, अदिता वर्णेकर, वंदना पवार, मनीषा देसाई, रोहिणी विभूते, दीपाली गायकवाड, पल्लवी जगताप, सुहासिनी राजबर तसेच शिवशक्ती घरमालक संघटना सोसायटीमधील रूपा देवी, शीला देवी, हिरा झा, ममता देवी, गायली देवी, रीना राऊत, चिंता देवी, किरण जयस्वाल, वनिता गरड, रुबी मोहिते, आशा जाधव, रुपाली सोनावणे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष विनाश कोळी, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, अनुसूचित जाती मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अमित जाधव, महिला मोर्चा उत्तर रायगड जिल्हा अध्यक्षा प्रिया मुकादम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.